जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव केडगाव. केडगाव मे दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील मार्केट यार्ड केडगाव पुणे यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील केडगाव, जिल्हा पुणे.
21 21 21 50 2200 2250 2300 2400 2500 2500 18 19 20 2100 2200 2300 2400 25 26 27 28 2800 डबल सी 18 1800 किती करा? 18 19 20 21 21 21 50 2200 2250 2300 23 25 2350 2400 डबल 2000 21 21 21 50 2200 2250 2300 23 25 2350 2400 2400 डबल 100 डबल सी करा.
11ला 3,
15 16 17 18 18 25 18 50 1900 2000 2000 किती करा?
11ला 15,
2000 25 25 50 2600 2600 डबल सी 25 17 50 1800 1800 किती करा? 16 17 18 19 20 2100 2200 2250 2300 23 25 2350 2350 डबल पी करा.
13ला 2,
1400 1500 1600 1700 1800 1900 2000 2100 2200 2250 2300 2350 2400 24 25 2350 2450 डबल 100 2200 2300 23 25 2350 2400 डबल पी करा. 2000 2000 2050 21 21 21 50 2200 2200 डबल पी करा. 25 50 2600 डबल सी 2300 2400 2500 25 25 50 2600 2650 2700 2700 डबल सी 18 19 20 21 21 21 50 2200 2200 22 25 2225 डबल सी 2350 2400 24 25 2450 2450 डबल सी करा. 2150 2200 2250 2300 23 25 2350 2400 24 25 2450 2450 2200 2250 2300 23 25 2350 2400 24 25 2450 2500 25 25 50 2550 डबल सी करा. 2200 2250 2300 23 25 23 50 2400 2450 2500 25 25 50 2550 16 17 18 18 25 18 50 1900 2000 2000 10 2050 2100 2100 किती करा?
28ला 7, 28ला 12,
ठीक आहे. 12 15 16 17 18 19 20 2100 2200 2300 2400 2500 25 25 50 25 50 डबल सी करा.
29ला 11,
2500 2600 2700 2800 2800 डबल सी करा.
30ला 12 1,
700 800 900 1000 12 15 16 17 18 19 20 2100 2200 2300 2400 2500 25 25 50 डबल सी करा.
12 बी त्यांचं.
2500 2600 2700 2800 2800 डबल सी करा. 16 17 18 19 20 20 21 21 21 50 2200 2250 2300 23 25 2350 2350 डबल सी करा. 2300 23 25 23 50 2400 24 25 2450 2450 25 50 25 50 डबल सी करा. 1150 12 13 14 15 16 17 17 25 17 50 18 18 25 18 50 1900 1900 किती करा? 2300 2400 25 25 50 26 26 25 2600 50 2700 2700 डबल 25 2100 2200 2300 2350 2400 2450 2500 2500 डबल 0 18 18 25 18 50 0 19 19 25 1950 2000 2 12 13 14 15 16 17 18 18 25 18 50 1900 2000 2100 21 21 50 2200 2200 डबल 15 18 19 20 2100 2200 2300 2400 2500 25 25 50 2550.
110.